केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज.
काँग्रेस स्थापना दिवसानिमित्त येत्या अठ्ठावीस डिसेंबर रोजी नागपूर येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमास काँग्रेसचे अध्यक्ष माननीय खरगेजी तसेच सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी व काँग्रेसचे दिग्गज नेते या बैठकीला उपस्थित राहणार असल्याचे काँग्रेसचे नेते अशोकराव चव्हाण यांनी सांगितले.
या ठिकाणी पाहणी करायला आले, काय आढावा आहे, काय परिस्थिती?
नाही, आम्ही सब तयार है हम. ती तयारी कितपत झालेली आहे अ, ते पाहण्याकरताच आलेलो आहे. एकच दिवस आता अठ्ठेचाळीस तास शिल्लक आहेत. अठ्ठावीस तारखेला दुपारचा कार्यक्रम आहे. आपण पाहताल की या ठिकाणी विजय भाऊंच्या नेतृत्वाखाली अतिशय अ, चांगल्या पद्धतीने जोरदार तयारी या ठिकाणी. शेवटी कसं आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोक या ठिकाणी येतील आणि नागपूर शहराला लगत असलेला हा भाग आणि अ, पूर्ण देशातील प्रमुख काँग्रेसजन या ठिकाणी सहभागी होणार आहेत. तर निश्चितच एक संदेश लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुलच या निमित्ताने वाजणार आहे, शंका बाळगायचं काहीच कारण नाही. त्यामुळे आदरणीय खरगे साहेब, सोनिया गांधीजी, राहुल गांधीजी, प्रियंकाजी, काँग्रेसचं सर्व अ, केंद्रीय नेतृत्व, वर्किंग कमिटी सर्व मेंबर्स, काँग्रेसचे विविध राज्यातील मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, आमदार, वर्किंग कमिटी मेंबर्स, सर्व मोठ्या प्रमाणे मोठ्या प्रमाणात जे नेते आहेत ते आणि जनता इथे सहभागी होईल आणि भक्कम तयारी आहे. आपण पाहाल की देशामध्ये जे वातावरण आहे त्यासाठी या भाजपला प्रत्युत्तर देण्या इतपत एक जय्यत तयारी या ठिकाणी आपल्याला दिसते आहे.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा केटीएन महाराष्ट्र न्यूज. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.